फॅमिली कार म्हणजे स्विफ्ट डिझायर आणि ती पण डिझेल मध्ये मित्रांनो. होंडाची ही ब्रिओ आहे ब्युटिफुल रेड कलर मध्ये. मॅडम, हिच्याबद्दल? शायनी पर्ल कलर मध्ये ही एक्सयूव्ही थ्री हंड्रेड. मॅडम, हिच्याबद्दल? मित्रांनो, फॅमिली जेव्हा मोठी असते ना, तेव्हा मोठी कार घ्यावी असं सगळ्यांना वाटत असतं. खास यासाठीच ही आहे मराझो. मॅडम, हिच्याबद्दल काय सांगा? मित्रांनो, तुम्ही जीपचे चाहते आहात, एक made in U S A jeep आहे फक्त तुमच्यासाठी. मॅडम, या गाडीबद्दल सांगा. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha, it's all about वाहन, आणि मी आहे तुमची लाडकी होस्ट गीतांजली. आज आपण कुठे आहोत मित्रांनो? आज आपण आहोत नाशिकच्या सी सी एम जवळच्या पॉप्युलर कार मॉलमध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे हॅचबॅक कार, त्याच्यानंतर सेडान आणि खूप साऱ्या गाड्यांचा खजाना. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नाशिकच्या सी सी एम जवळच्या बोंडेज पॉप्युलर कार मॉल जवळ आपण आता आहोत आणि पॉप्युलर कारच्या दिव्या मॅडम आपल्यासोबत आहे, जे आपल्याला सगळ्या कार्सची व्यवस्थित माहिती देणार आहे. मित्रांनो, चला तर welcome करूया दिव्या मॅडमला. दिव्या मॅडम, welcome. Madam, कशा आहात तुम्ही?
I am good ma'am.
Okay madam, तर दिव्या मॅडम आपल्याला सगळ्या कार्सची माहिती देणार आहे. चला आपण एक एक कारची माहिती घेऊया. दिव्या मॅडम, टाटाची ही नेक्सॉन दिसते आहे, अं, हिच्याबद्दल काय सांगाल?
हो. मॅम, ही गाडी दोन हजार एकवीसची आहे.
ओके.
टाटा ईव्ही नेक्सॉन.
बरं.
एकवीसची ही नोव्हेंबर महिन्यातली गाडी आहे.
ओके.
फर्स्ट ओनर कार आहे.
बरं.
हो, सत्याहत्तर हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे.
बरं.
हो, ऑफर हिची साडे अकरा लाख रुपये.
अच्छा.
हो, आणि एम एच पंधरा चॉईस नंबर आहे.
ओके, बघितलात मित्रांनो, दोन हजार एकवीस डिसेंबर मधली, म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार बावीस ची म्हणलं तरी चालेल तुम्हाला. त्याच्यात चॉईस नंबर आहे, नाशिकची गाडी आहे आणि ऑफर फक्त आहे अकरा लाख. आजकाल तुम्हाला माहिती आहे की इलेक्ट्रिक व्हेकल किती डिमांडमध्ये आहे, त्यामुळे ही बेस्ट चॉईस आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे. दिव्या मॅडम, हंडाईची ही मस्त कलर मध्ये, ग्रे कलर मध्ये I ten दिसतेय मला, हिच्याबद्दल सांगा.
हो. मॅम, ही गाडी Hyundai Hyundai grand I ten आहे, स्पोर्ट्स ऑप्शनल.
ओके, येस.
दोन हजार सतराची गाडी आहे.
बरं.
फर्स्ट ओनर आहे.
हम्म.
ऑफर हिची साडेचार लाख रुपये आणि ओरिजिनल रनिंग ही बावन्न हजार किलोमीटर ओरिजिनल चालली आहे, दोन हजार सतराची असून.
ओके. ओके. अच्छा, दोन हजार सतराची गाडी आहे, फक्त बावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो. आणि दोन हजार सतराची ही गाडी असून सुद्धा ऑफर आहे फक्त साडेचार लाख रुपये ब्युटिफुल ग्रे कलरसाठी, I ten साठी. बघूया पुढची गाडी कुठली आहे. दिव्या मॅडम, ही ग्रे कलर मध्ये जॅज दिसते मला, हिच्याबद्दल सांगा ना काय.
हो. मॅम, ही गाडी दोन हजार एकोणावीसची आहे.
बरं.
व्ही मॉडेल आहे, वन पॉईंट फाय मध्ये, I V take.
okay. Okay.
दोन मॉडेल आहेत त्यांच्यामध्ये, एक I V take येतं, I व्ही टेक येतं.
हा.
ही I V take आहे, दोन हजार एकोणावीसची गाडी आहे.
ओके. हा हा.
ही फर्स्ट ओनर आहे.
बरं. हा हा.
ओरिजिनल बावन्न हजार किलोमीटर रनिंग आहे.
ओके.
ऑफर आपण सहा लाख एकाहत्तर हजार देतोय, त्याच्यामध्ये आपण निगोशिएट करतो.
ओके, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, पावणे सात पर्यंतची ऑफर आहे मित्रांनो, ब्युटिफुल ग्रे कलर मध्ये. बघूया पुढची गाडी आणि मॉडेल कुठलं आहे. दिव्या मॅडम, मारुतीची ही व्हाईट कलरची झेड एक्स I दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल?
हो मॅम, ही गाडी दोन हजार पंधराची आहे.
बरं.
दोन हजार पंधराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे.
ओके.
ओरिजिनल ही एकावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे.
बरं.
हो, आणि Z X I top model याच्यामध्ये, पेट्रोलमध्ये झेड एक्स I variant हे टॉप असतं. ऑफर आपण हिची साडेतीन देतोय. हो
ओके, दोन हजार पंधराची गाडी आहे मित्रांनो, साडेतीन लाख ऑफर आहे, मस्त ऑफर आहे. बघूया आता पुढची गाडी आणि तिचं काय वैशिष्ट्य आहे. डॉक्टर्स आणि सी ए सारख्या प्रोफेशनसाठी परफेक्ट असणारी कार म्हणजे होंडा सिटी. दिव्या मॅडम, या गाडीबद्दल सांगा.
मॅम, ही गाडी दोन हजार सतराची आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक, ओरिजिनल ही साठ हजार किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
दोन हजार सतराची असून आज त्या गाडीला ऑलमोस्ट सहा वर्ष झालेले. सहा वर्षात ती फक्त ओरिजिनल साठ हजार किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
ऑफर देतोय आपण सहा लाख नव्वद हजार, त्याच्यामध्ये आपण निगोशिएट करू.
ओके, दोन हजार सतराची गाडी आहे, फक्त सहा नव्वदची ऑफर आहे मित्रांनो, बेस्ट ऑप्शन आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मोस्ट डिमांडिंग फॅमिली कार म्हणजे स्विफ्ट डिझायर आणि ती पण डिझेल मध्ये आहे मित्रांनो. मॅडम, या कार बद्दल काय सांगाल?
मॅम, ही गाडी दोन हजार पंधराची आहे, डिझेलमध्ये, फर्स्ट ओनर कार आहे, एक लाख किलोमीटर रनिंग आहे.
ओके. हा. बरं.
ऑफर आपण हिची सव्वा सहा लाख रुपये देतोय.
अच्छा.
हो, ती निगोशिएट आहे.
ओके, दोन हजार पंधराची ही गाडी आहे मित्रांनो, सव्वा सहा लाख रुपये ऑफर आहे, बेस्ट ऑफर आहे. बघूया पुढची गाडी कुठली आणि तिचं वैशिष्ट्य काय आहे. ब्युटिफुल ब्लू कलर मध्ये आहे ही स्विफ्ट डिझायर. दिव्या मॅडम, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, ही गाडी दोन हजार अठराची आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे, फर्स्ट ओनर कार आहे, ओरिजिनल वीस हजार किलोमीटर रनिंग आहे.
ओके. बरं. अच्छा. बरं.
ऑफर आपण हिची देतोय साडेपाच लाख रुपये.
ओके, दोन हजार अठराची गाडी आहे, ऑफर आहे साडेपाच लाख, ब्युटिफुल ब्लू कलर मध्ये. मित्रांनो, बघूया आता पुढची गाडी आणि तिचं काय वैशिष्ट्य आहे. मारुतीमध्ये प्रीमियम कार म्हणजे सियाज आणि सियाज मधली ही गोल्डन कलरची कार माझ्या समोर आहे. मॅडम, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, ही दोन हजार सतराची गाडी आहे, Z D I top model, diesel आहे, फर्स्ट ओनर आहे, अठ्ठ्याण्णव हजार किलोमीटर चालली आहे आणि सात लाख अकरा हजार या गाडीची ऑफर आहे.
okay. अच्छा. ओके, दोन हजार सतराची ही गाडी आहे आणि सात अकरा ऑफर आहे मित्रांनो, ब्युटिफुल गोल्डन कलर मधला या सियाज साठी. बघूया पुढची गाडी. एस क्रॉस, ते पण डिझेल मध्ये मित्रांनो, खास तुमच्यासाठी. मॅडम, या गाडीची माहिती सांगा.
मॅम, ही दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, डिझेल आहे, एक लाख किलोमीटर रनिंग आहे आणि हे अल्फा मॉडेल म्हणजे टॉप मॉडेल आहे आणि ऑफर आपण हिची साडेसहा लाख रुपये देतो.
ओके. ओके. बरं.
ही एम एच पंधरा कार आहे.
ओके, एम एच पंधरा मध्ये आहे मित्रांनो, साडेसहा लाखाची ऑफर आहे, भारी ऑफर आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
मॅडम, ग्रे कलर मध्ये ही टाटाची नेक्सॉन दिसतेय, हिच्याबद्दल सांगा.
हो, अ, ही दोन हजार बावीसची गाडी आहे.
ओके, बर,
एक्झेड प्लस ऑप्शनल आहे. बावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. साडेदहा लाख रुपये ऑफर ऑफर देतो आहे.
ओके. दोन हजार बावीस ची गाडी आहे, साडे दहा लाख रुपये ऑफर आहे, ब्युटिफुल ग्रे कलर मध्ये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. दिव्या मॅडम, रेनॉल्टची कायगर दिसते, हिच्याबद्दल सांगा.
हो, अ, ही आर एक्स झेड आहे व्हेरियंट हिचं. दोन हजार एकवीसची गाडी आहे.
ओके, बर,
फर्स्ट ओनर आहे. सत्तावन्न हजार किलोमीटर चाललेले आहे. सहा लाख पंचवीस हजार आपण ऑफर देतो आहे आणि एम एच पंधरा गाडी आहे.
ओके ओके. एम एच पंधरा मध्ये ही गाडी आहे, दोन हजार एकवीस ची गाडी, सव्वा सहा लाख ऑफर आहे मित्रांनो, भारी ऑफर आहे रेनॉल्टच्या गाडीसाठी. बघूया पुढची गाडी कुठली आहे. होंडाची ही ब्रिओ आहे, ब्युटिफुल रेड कलर मध्ये. मॅडम, हिच्याबद्दल सांगा.
अ, ही दोन हजार तेराची गाडी आहे.
ओके, हा,
पेट्रोल ऑटोमॅटिक आहे. पन्नास हजार किलोमीटर चालली आहे आणि तीन लाख एक्केचाळीस हजार या गाडीची ऑफर आहे.
बर, ओके. म्हणजे दोन हजार तेराची ही गाडी आहे मित्रांनो आणि तीन एक्केचाळीस हिची ऑफर आहे. ब्युटिफुल रेड कलर मध्ये हे मॉडेल आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. फोर्डची फिगो ग्रे कलर मध्ये दिसते समोर. दिव्या मॅडम, ह्याच्याबद्दल सांगा.
दोन हजार चौदाची गाडी आहे. डिझेल आहे.
बर
फर्स्ट ओनर, दोन लाख पंच्याहत्तर हजार ऑफर देतोय आणि पंच्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली.
बर. दोन हजार चौदाची गाडी मित्रांनो आणि प्राइस आहे फक्त आणि फक्त पावणे तीन लाख रुपये. और क्या चाहिए. बघूया पुढची गाडी कुठली आहे आणि त्याचं काय वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, फॅमिली जेव्हा मोठी असते ना तेव्हा मोठी कार घ्यावी असं सगळ्यांना वाटत असतं. खास यासाठीच ही आहे मराझो. मॅडम, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, ही गाडी दोन हजार एकवीसची आहे. एम सिक्स प्लस आहे.
बरं, ओके, हा हा,
Eight seater, M six plus eight seater आहे ही. डिझेल आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे.
बरं,
एक लाख किलोमीटर रनिंग आहे. ऑफर आपण हिची साडेआठ लाख रुपये देतोय.
ओके. दोन हजार एकवीस ची गाडी आहे, साडेआठ लाख रुपये ऑफर आहे मित्रांनो. मोठी फॅमिली असेल, सात आठ जण असेल फॅमिलीमध्ये तर हे बेस्ट ऑप्शन आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. शायनी पर्ल कलर मध्ये ही X U V three hundred. Madam, हिच्याबद्दल सांगा.
दोन हजार एकोणावीसची आहे. डब्ल्यू सिक्स आहे. आठ लाख अकरा हजार ऑफर आहे.
ओके, बरं,
डिझेल आहे, मॅन्युअल आहे आणि एक लाख किलोमीटर चाललेली आहे.
ओके. तर ही दोन हजार एकोणीस ची गाडी आहे, आठ लाख अकरा हजार ऑफर आहे मित्रांनो एक्सयूव्ही साठी, शायनी पर्ल कलर मध्ये. बघूया पुढची गाडी कुठली आहे. एक ब्युटिफुल कुशाक माझ्या समोर आहे मित्रांनो. मॅडम, याच्याबद्दल सांगा.
मॅम, ही दोन हजार एकवीसची गाडी आहे, नोव्हेंबर महिन्याची.
ओके,
स्टाईल टॉप मॉडेल आहे हिचं. ही पेट्रोल ऑटोमॅटिक आहे.
येस,
कि एकवीस हजार किलोमीटर ऑन रेकॉर्ड आहे ही. ऑफर आपण हिची साडेसोळा लाख रुपये देतो आहे आणि ही एम एच चौदा गाडी आहे.
बरं, ओके ओके. मित्रांनो, ऑन रेकॉर्ड फक्त एकवीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि ऑफर फक्त साडे सोळा. बिलीव्ह मी, साडे सोळा फक्त ऑफर आहे. भारी ऑफर आहे. बघूया पुढची गाडी आणि तिची ऑफर काय सांगतायत मॅडम.
दिव्या मॅडम, ब्युटिफुल ब्लॅक मध्ये ही एम जी ची गाडी दिसते आम्हाला.
हो,
तुम्ही सांगा हिचं काय वैशिष्ट्य आहे?
ही दोन हजार एकवीसची एम जी हेक्टर आहे. ही शार्प व्हेरियंट आहे.
ओके
हिचं ऑफर आपण पंधरा एक्क्याण्णव देतो आहे. एम एच पंधरा गाडी आहे, डिझेल आहे, फर्स्ट ओनर आहे.
ओके ओके दोन हजार एकवीस ची ही गाडी आहे मित्रांनो आणि साडे पंधराची ऑफर आहे. भारी ऑफर आहे ब्युटिफुल ब्लॅक कलर साठी. बघूया पुढची गाडी कुठली आहे. स्कॉर्पिओचे डाय हार्ट फॅन आहात का तुम्ही? मग ही गाडी म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे. दिव्या मॅडम, ह्या गाडीबद्दल सांगा.
ही गाडी स्कॉर्पिओ यन आहे, दोन हजार तेवीसची गाडी आहे, डिझेल आहे, ऑटोमॅटिक आहे, एकवीस हजार किलोमीटर चाललेली आहे.
ओके बरं
ऑफर आपण हिची देतो आहे साडे चोवीस लाख रुपये. एम एच पंधरा आहे आणि चॉईस नंबर आहे.
ओके येस मित्रांनो, बघू शकता तुम्ही चॉईस नंबर मध्ये ही गाडी आहे. दोन हजार एकवीस ची गाडी आहे आणि ऑफर किती देतो आपण हिची?
चोवीस लाख पन्नास हजार.
फक्त चोवीस लाख पन्नास हजाराची ऑफर आहे मित्रांनो. तर भारी ऑफर आहे स्कॉर्पिओ लवर्स साठी. बघूया पुढची गाडी कुठली आहे आणि ही फोर बाय फोर गाडी आहे मित्रांनो, त्यामुळे नक्की हिच्याबद्दल विचार करा. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, तुम्ही जीपचे चाहते आहात, एक made in U S A jeep आहे फक्त तुमच्यासाठी. मॅडम, या गाडीबद्दल सांगा.
मॅम, ही गाडी दोन हजार पंधराची आहे, डिझेल आहे.
ओके
आपल्या इंडियामध्ये डिझेल रँगलर भेटत नाही, पेट्रोलच भेटतात. ही मेड इन युएसए आहे. हिची ऑफर आपण देतो आहे सदोतीस लाख रुपये.
ओके अच्छा
हो, ही ओरिजिनल किलोमीटर सदोतीस हजार चाललेली आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे, कंपनी ओन व्हेकल आहे.
ओके दोन हजार पंधराची गाडी आहे मित्रांनो आणि ही गाडी मिळतीये सदोतीस लाखात फक्त. और क्या चाहिए. तर मित्रांनो, पॉप्युलर कार्सचे प्रफुल्ल बोंडे सर आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
धन्यवाद मॅम,
सर, आम्ही तुमच्या Cars बघितला, तुमचा स्टॉक खूप अमेझिंग आहे, कंडिशन सुद्धा छान आहे आणि ऑफर सुद्धा नक्कीच छान आहेत.
धन्यवाद. येस,
तर सर, आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही डिटेल ऍड्रेस सांगा ना तुमच्या या मॉलचा.
बिलकुल बिलकुल मॅम. सिटी सेंटर मॉलच्या शेजारी ही पहिली खूण आहे आपली.
हो.
बोंडेज Popular Cars नाव आहे. सिटी सेंटर मॉलच्या शेजारी लवाटे नगर, टुवर्ड्स म्हणजे महात्मा नगरकडनं आला तर सेंटरला यावं लागेल आणि city centre सिग्नलवरून आला तरी सेंटरला यावं लागेल.
ओके okay okay
Plot number eighty nine, Lawate Nagar हा पत्ता आहे.
okay सर, डॉक्युमेंटेशन किंवा लोन फॅसिलिटीज कशा आहेत तुमच्याकडे?
बिलकुल मॅम, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कागदपत्रांची शंभर टक्के आपली हमी असते, कारण सेकंड हँड व्हेकल म्हटलं तर पहिले कागदपत्र महत्त्वाचे असतात.
बरोबर.
गेले तीस वर्ष आमचा महत्त्वाचा job car loan, R T O आणि व्हेकल खरेदी विक्री तिघांचा पण आहे.
बरं. ओके.
म्हणजे अनेक वाहन बाजारांमध्ये प्रत्येक माणूस वेगवेगळं बघतो, पण इथे आम्ही तिन्ही ऑल अंडर वन रूफच देतो.
हो. गुड.
तुम्हाला पंधरा वर्षापर्यंतच्या कार्सला कार लोन उपलब्ध आहे, पण ह्याच्यात ठराविक बँकांचे वेगवेगळे नियम आहे.
बरं. बरं.
जसं नॅशनलाइज बँक घेतली तर पाच वर्ष, एन बी एफ सी घेतली तर दहा वर्ष आणि काही प्रायव्हेट फायनान्स आहे ते अगदी पंधरा वर्षाच्या कारला सुद्धा लोन देतात.
बरं. बर वा, बघितलात मित्रांनो, म्हणजे तुमचा लोनचा जो काही इश्यू होता तो इथे आल्यावर तुमचा सॉर्ट आउट होणार आहे. सर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या लोन फॅसिलिटीज आणि त्याचं मार्गदर्शन पण करणार आहे. सर, आणि आता शेवटचा प्रश्न की आमचे जे व्ह्युअर्स आहे, म्हणजे Naad Gadyancha हे चॅनल बघून, हा व्हिडिओ बघून जे व्ह्युअर्स तुमच्याकडे येणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही काही खास ऑफर द्याल का?
नक्कीच शंभर टक्के. Naad Gadyancha हा व्हिडिओ बघून कोणी व्ह्युअर्स आमच्याकडे आलेत त्यांनी फक्त तसं पहिले मेन्शन करावं आणि कोणालाही चांगला क्लायंट हवा असतो आणि नाद गाड्यांचे जेवढे काही फॉलोअर्स आहेत ते खूप चांगल्या दर्जाचे आहे असं माझ्या लक्षात आलं, तर त्यांना आमच्याकडनं आम्ही आर टी ओ ट्रान्सफरची जी फॅसिलिटी आहे ती मोफतमध्ये शंभर टक्के करून देणार, एवढी खात्री.
ओके, बरोबर, Great great. बघितलात मित्रांनो, प्रफुल्ल सरांनी इतका छान ॲश्युरन्स दिलेला आहे खास तुमच्यासाठी, तर नक्की या मॉलला तुम्ही भेट देणारच आहात अशी मी सरांना ग्वाही देते. तर मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ पॉप्युलर कार मॉल, जो आहे नाशिकला सिटी सेंटर मॉल जवळ. कसा वाटला आमचा व्हिडिओ? व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघताय ना, कारण तुम्हाला यातनं नीट आणि व्यवस्थित इन्फॉर्मेशन मिळणार आहे. मित्रांनो, आजच तुम्ही व्हिडिओ बघताय का? मग व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण बघा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मित्रांनो, आम्ही असतो या मॉलमधले आणि तुमच्यामधले मेडिएटर, त्यामुळे जर तुम्हाला एखादी कार, एखादं वाहन जर आवडत असेल तर नक्की त्या मॉलशी संपर्क साधा. नक्कीच यातनं तुमचं स्वप्नही साकार होऊ शकतं. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. काय म्हणता, पुढचा व्हिडिओ कुठे बघायचा आहे तुम्हाला? अहो मग कमेंट्समध्ये टाका की, मग आपण नक्कीच त्या मॉलला भेट देऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीट काळजी घ्या स्वतःची आणि नीट ड्राईव्ह करत राहा. जय महाराष्ट्र, ड्राईव्ह सेफली.